माझ्यासमोर वाल्मिक बाबूराव कराड ह्या व्यक्तीने 3 लोक माझ्यासमोर मारलेले आहेत. आज संध्याकाळी एक मर्डर होत आहे म्हणले, तुमचा सरपंच आहे म्हणले.
संतोष देशमुख यांचा खून होण्याआधी वाल्मिक कराडने मला फोन केला होता, असा खळबळजनक दावा करणारा व्यक्ती नवनिर्माण शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आणि मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा जुना सहकारी, ज्याचं नाव आहे विजयसिंग बांगर. आणि आता यांनी कराडविषयी हे धक्कादायक खुलासे केलेत. हे नेमकं प्रकरण काय आहे, त्यांनी काय पुरावे दिलेत, हेच तुम्हाला सांगते, पण त्याआधी हा व्हिडिओ पहा.
हा फोटो आहे, ती महिला बसलेली आहे बघा, वाल्मिक कराड समाजसेवक अण्णा भगिनी. आणि व्हिडिओ पण येत ना, अजून फरच का बरंच काय येणार आहे बाहेर सगळं.
वाल्मिक कराडची एका महिलेसोबत बैठक झाली होती, असा दावा देखील बांगरनी केलाय. या बैठकीचा एक फोटो सुद्धा यांनी आपल्या पत्रकार परिषदेत दाखवला. समाजसेवकच्या नावाखाली कराड कुणासोबत बैठका घेत होता, असा त्यांनी प्रश्न निर्माण केलाय. एवढंच नाही तर त्यांनी आणखी एक धक्कादायक दावा केलाय, तो काय आहे पहा.
ह्या दलित भगिनीला आमच्या वाल्मिक कराडला राखी बांधली त्यांनी. वाल्मिक कराडला सांगितलं, अण्णा तुम्ही भाऊ आहेत. वाल्मिक म्हणला मी तुमचा भाऊ आहे, मी तुमच्यासाठी काही करतो, त्यांना कामं देतो टक्केवारीने, म्हणून त्यांच्याकडून 50 लाख रुपये घेतले. 10 कोटीची कामं देतो 5% आणि 50 लाख रुपये दिल्यानंतर ते कुटुंब 6 महिन्यांनी महागा लागला, आम्ही पैसे व्याजाने आणलेले आहेत, वापस द्या. तर तेच 10 लाख रुपये त्यांना 50 लाखातले वापस दिले. त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली. नंतर LCBचे परळीचे पोलीस त्यांच्या घरी पाठवू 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 त्यांचं शोषण केलं, हाल केले त्यांचे.
बांगर यांनी या पत्रकार परिषदेत नक्की दावा काय केलाय, तर ते असं म्हणाले, परळीतील एक दलित कुटुंबियांचे आणि वाल्मिक कराडचे आर्थिक व्यवहार होते. या कुटुंबियांना 10 कोटींची कामं देता टक्केवारीने असं म्हणून वाल्मिक कराडने लालूच दाखवली आणि त्यांच्याकडून 50 लाख रुपये घेतले. त्यानंतर जवळजवळ 6 महिन्यांनी हे कुटुंब कराडच्या मागे लागलं. आम्ही व्याजाने पैसे आणलेत, आम्हाला पैसे द्या. तेव्हा कराडने त्यांना 10 लाख रुपये दिले आणि असं दाखवलं की कराडकडून या कुटुंबियांनी खंडणी घेतली. त्यानंतर त्या कुटुंबियांच्या घरी पोलीस पाठवून प्रचंड त्रास दिला, अनेकदा त्यांना उचलून घेऊन गेले, असा दावा बांगर यांनी या पत्रकार परिषदेत केला. या घटनेची कॉल रेकॉर्डिंग देखील त्यांनी पत्रकार परिषदेत ऐकवली आहे, ज्यात वाल्मिक कराड 10 लाख रुपयांसाठी शिवीगाळ करताना ऐकायला मिळतंय.
पैसे दे रे पैसे. अरे आता सगळ्यालाच घेतो मधी, काय मध्ये आहे सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू, कडीचा मार. हा सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
या पत्रकार परिषदेत बांगर यांनी आणखी एक धक्कादायक दावा केला की माझ्यासमोर कराडने 3 जणांचा मर्डर केलाय, त्यात एक महादेव मुंडे आहेत. नेमका हा दावा काय आहे तेही एकदा पहा.
माझ्यासमोर वाल्मिक बाबूराव कराड ह्या व्यक्तीने 3 लोक माझ्यासमोर मारलेले आहेत. मी त्याच्यामध्ये एकामध्ये फिर्याद देणार आहे. ती व्यक्ती नाव म्हणजे महादेव मुंडे. ह्या प्रकरणात मला सर्व प्रकार माहिती आहे, हा कसा झालेला आहे, काय झालेला आहे.
विशेष म्हणजे ज्या प्रकरणाने अख्खा महाराष्ट्र हादरला त्या संतोष देशमुख यांच्या हत्येबाबत देखील कराडने बांगर यांना फोन करून कल्पना दिली होती.
आज एका सरपंचाचा मर्डर होणार आहे असं कराडने बांगर यांना फोन करून सांगितलं होतं, असाही खळबळजनक दावा बांगर यांनी केला. तो दावा नेमका काय पहा.
आज संध्याकाळी एक मर्डर होत आहे म्हणले, तुमचा सरपंच आहे म्हणले. सरपंच परिषद संपली, मला हसत म्हणला तुमचा सरपंच, तू सरपंच आहेस ना म्हणले, तुमची एक सरपंच मेला आणि एक सरपंच जेलमध्ये गेला, आज तू 302 मध्ये आणि MPD मध्ये मध्ये जाणार मला. हे मला वाल्मिक कराड, मग वाल्मिक कराडचा हत्येत सहभाग नाही, मग संतोष अण्णा देशमुखची डेड बॉडी तर 6 नंतर संध्याकाळी सापडली, ह्यांनी मला 5:30लाच कसं काय फोन केला?
हे सगळे खुलासे करताना बांगर यांनी पुरावे देखील दाखवलेत. यामुळे कराडचा पाय आता आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. मात्र आता यात किती तथ्य आहे, पोलीस याची चौकशी करणार का? संतोष देशमुख यांच्या हत्येवेळी कराडने बांगर यांना फोन केला होता का? जर कराडने असे कुटाणे केले आहेत तर सगळे पुरावे पोलिसांच्या हाती का लागले नाहीत, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करतं हे पाहावं लागणार आहे.